नमस्कार मित्रांनो, Momcha Dhaba या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण कांदा भजी कशी बनवायची याची रेसिपी बघणार आहोत. चला तर मग सुरू करूया कांदा भजी बनवायला.
कांदा भजी बनवण्यासाठी दोन कांदे आहेत, त्यामध्ये दोन मिरच्या टाकलेल्या कापून बारीक, हिरवी मिरची, मीठ टाकते आता मी,
बारीक चिरून थोडासा ओवा टाकलेला आहे चिमूटभर.
थोडीशी कोथिंबीर टाकायची.
ओवा जो असतो तो खूप आरोग्यासाठी चांगला असतो.
हम्म.
पोट फुगणे किंवा गॅसचा त्रास असतो याच्यासाठी उपायकारक असतो ओवा. त्यामुळे भजीमध्ये ओवा टाकल्यावर त्याची चव अजून छान लागते. भजी जी आहे ती खूप छान लागते.
आता हे थोडं दहा पंधरा मिनटं आपण ठेवूया, मीठ टाकलेलं.
चांगला मळून घ्यायचा जो कांदा आहे तो.
हम्म. म्हणजेच काय पाणी नको टाकायला आपल्याला, मिठाच्याच पाण्यामध्ये भजी बनवायची. दहा पंधरा
मिठामुळे कांद्याला जे पाणी सुटणार त्याच्यामधूनच जे आपलं बेसन आहे ते एक एकजीव करून घ्यायचं.
हम्म.
असं मळून झाल्यानंतर कांदा दहा ते पंधरा मिनटं ठेवून द्यायचा, म्हणजे थोडंफार त्याला मिठामुळे पाणी सुटणार. दहा मिनटं होईपर्यंत तेल गरम करत ठेवूया साईड बाय साईड. दहा मिनटं झालेली आहे, कांद्याला पाणी सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण बेसन ॲड करणार आहोत.
हम्म. बेसन,
अर्धा वाटी बेसन ॲड करायचं.
हम्म. त्यानंतर तांदळाचं पीठ दोन तीन चमचे, दोन चमचे तांदळाचं पीठ,
दोन दोन चमचे तांदळाचं पीठ ॲड करायचं. भज्यांना जो कुरकुरीतपणा आहे तो येण्यासाठी तांदळाचं पीठ आपण ॲड करत आहोत.
थोडीशी हळद, काश्मीरी लाल तिखट आहे, कलर येण्यासाठी.
थोडीशी काश्मीरी लाल तिखट,
हम्म.
या सोडा नाही टाकला तरी चालतो, थोडीशी टाकायची
थोडासा चिमूटभर खाण्याचा सोडा.
सोडा आणि थोडीशी कोथिंबीर.
आता हे जे सगळं जे साहित्य आहे ते
ते यातच मळून घेऊन पाणी नाही टाकायचं, कांद्याच्या पाण्यामध्येच.
कांद्याच्या पाण्यामध्ये चांगलं त्या ते सगळं साहित्य आहे ते मळून घ्यायचे अशा प्रकारे. आता सोडायची यामध्ये कांदा भजी. सावधानीपूर्वक सोडायचे, अंगावर तेल वगैरे उडण्याची शक्यता असते, त्यामुळे त्याची काळजी घ्यायची, सावकाशपणे सोडायचं.
त्याची काळजी.
एक मिनिटभर झालं की ती भजी आहे ती उलटी करायची.
सो सोनेरी कलर आला काढायची.
भजी व्यवस्थितरित्या आतमध्ये शिजली गेली पाहिजे, तळली गेली पाहिजेत.
भजी लालसर झालेली, आता मी काढ गोल्डन ब्राऊन हा
गोल्डन ब्राउनिश कलर आलेला आलेला आहे.
असा कलर यायला पाहिजे. आता मी काढते
त्या पेपरमध्ये काढून घ्यायची.
टिश्यू पेपरमध्ये असं.
अशा प्रकारे बघा आपली खमंग अशी रुचकर कांदा भजी तयार आहेत. तुम्ही ही रेसिपी एकदा घरी नक्की ट्राय करा. असेच आमचे व्हिडिओ बघत राहा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. स्वस्त रहा, मस्त रहा आणि खात रहा. धन्यवाद.